आणि त्यावेळी माझं बोलणं झालं होतं आणि त्यांनी मला सांगितलं की मी पुरोगामी विचाराचा आणि पुरोगामी विचार लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मला काय मिळत नाही हे राजकारणातून ना मी काही घर बांधलेलं नाही हा विचार टिकला पाहिजे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना एकत्र आली आली आहे त्यांनी उभा राहउा केला मी त्याच्याबरोबर राहिलो मला माझ्या प्रेम जरी असतो मी त्या विचाराशी ठाम पाहतो आता अशी लोक राजकारणात आपण पाहतो आणि दुसरीकडं सुरुवातीला फॉलो करतो आमच्या वडिलांची त्यांची एक निवडणूक वीस पंचवीस वर्ष आता आमचा आणि जानकर साहेब तुमच्या बावीस वर्षाच्या काळात थोडा थोडा शिस्ती शिस्तीत बदल होत गेलाय पूर्वी तुम्ही माणसा बरोबर ओळखणार आणि तुम्ही चांगलं ओके नसल्यामुळे एक माणूस तुम्ही तयार केला तुम्ही आमच्या आहात <laughs> आता तुम्ही चांगला माणूस विक्रम शेठ सारखा आमच्या बँक दिलेला आहे अशी माणसं पूर्वी तुम्ही काढली असती ते तुमच्या व्यासपीठावर बोलत असताना ते एवढं भाषण करतात लोकसभा दोन हजार एकोणीस ची त्यांनी लढवली आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला वंचित बहुजन आघाडीवर त्यांना उमेदवारी मिळाली बाबासाहेब आंबेडकरांचे नातू बाळासाहेब आंबेडकर त्यांच्या प्रचारासाठी आले त्या मंचावर सुख तुमच्यापेक्षा भारी असेल त्यावेळेला हिंदू मुस्लिम बहु भाई भाई एका वेळात दर निश्चन आम्ही सगळेची नावं घेतली सगळे आपण एकत्र केलं पाहिजे आणि ही विधानसभेची निवडणुकी आणि निवडणूक झाल्यावर काय तरी वेगळंच बोलायला चालू केलं सुरुवात झाली धनगर समाजावर अन्याय होतोय समाजावर अन्याय होतोय समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे ते समाजाचं बोलता बोलता ते एकदमच कुणाला तरी खुश करण्यासाठी वर बसलेल्या मुख्यमंत्रीच्या खुर्चीवर बसलेल्या व्यक्तीला खुश करण्यासाठी त्याच्याकडनं काहीतरी आणि एखाद्या मोठा कॉन्ट्रॅक्ट मिळते का काय करतात पडते का हे मंत्रीपद किशात पडते का त्या प्रयत्नासाठी तुम्ही आता मी किती हिंदू आहे आणि कसे मुस्लिम समाजाला ख्रिश्चन समाजाला बौद्ध समाजाला सगळ्या समाजाला संपवलं पाहिजे हो आणि आम्ही एकटंच जगलं पाहिजे अशी भाषण करावं जी नगरी आहे ग्रामस्थियाची नगरी आहे ती पूर्वीपासून पुरोगामी विचारायचं शहर सांगितलं जानखड साहेब बोलणार आहे तर ते तुम्हाला चांगले मुद्दे मांडतील तरी सांगितलं पूर्वी एकामेकाच्या कार्यक्रमात जात असताना बारा सुद्धा ह्या गावात आहे बाजारपेठेत आहे प्रत्येक समाजाचे लोक ह्या ठिकाणी राहील मुस्लिम समाज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लिंगायत समाज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रत्येक समाजातल्या घटकातले लोक या ठिकाणी राहतात कधी सोडतात थांबलं नाही काय कुणाचा वाद नाही एकामेकाच्या कार्यक्रमात जातात एकामेकाचे सण साजरे करतात एकामेकाच्या सुखात दुःखात ही लोक आनंद साजरा करायला दुसऱ्याच दुःख कमी करायला भाग घेतला अशा शहरात दुर्दैवानं असा व्यक्ती निवडून गेला की जो स्वतःच्या स्वार्थासाठी कधीही आपला विचार बदलू शकतो आणि कधीही कुणाच्या भांडण लावू शकतो माझी खूप प्रामाणिक लोकसभेच्या निवडणुकीत ह्या ठिकाणी जर शहरातून मला चांगलं लता देखील म्हणून माझी अपेक्षा होती विधानसभेला तर तीच परिस्थिती नाही पण विधानसभेला परिस्थिती वेगळी होती आपण महिलांपर्यंत आपले मुद्दे मांडू शकलो नाही आणि पंधराशे रुपये फटका बसला का हो बसला आणि म्हणून थोड्या माताने आपण ह्या ठिकाणी करू पण माझी प्रामाणिक इच्छा होती की ह्या निवडणुकीत एकत्र सगळे घटक एकत्र येऊन ह्या भाजपचा पराभव आपण का मी खूप प्रयत्न केले कधी कधी थांबावं आणि दुर्दैवानं दोन पॅनल निर्माण झाले भाजपच्या विरोधात आणि त्याच्यामुळे आपण फटका बसतो का असं मला वाटत तुम्ही ह्या महाराष्ट्रात काय चाललंय हे समजून घ्यावं जी सत्तेत एकत्र सामील आहे पैशाची वाटते एकत्रित करतात तू ह्याच टक्केवारी घे मी त्याच टक्केवारी घे ते वर्ण चालत आले राज्य एकत्र चालवतात निर्णय एकत्र घेतात त्याच आघाडीचे आमदार जाती जाती ते निर्माण करतात लोक बरोबर ज्या ठिकाणी मत खायचे असतात त्या ठिकाणी एकामेका योजना उभा राहतात आता जी आघाडीत तुम्ही एकत्र आहे तुमच्यात फूट पडली तुमचे दोन भाग झाले काँग्रेसच्या विचाराची माणसं राष्ट्रवादी शरद पवार साहेबांची माणसं पुरोगामी विचाराची सगळी लोक एक आहे आणि त्यांनी मिळून हा एकच पॅनेल या ठिकाणी उभं केलेला विक्रमदादा यांच्या नेतृत्वाखाली सुजय नानासारखा उभं जो आपण दिला का दिला तरी स्वतःही सांगितली काय बी आर काकांचा वारसा अशोक दादाचा वारसा ह्या ठिकाणी स्थानिक माणूस <laughs> बाजार समितीचं सभापती पद त्यांच्या वाटलं की आजोबाने भूषवलेलं त्यात प्रगती काहीतरी म्हणून आपण त्या ठिकाणी संधी दिल्या संधीच सोनो तरी करून जातो <laughs> बाजार समितीचं सभापती पण मिळालं नसल्यावर माणूस लगेच चांगली जाऊन बंगला बांधू राहिला असतात कोणता बोल पण आपण आपल्या ह्या शहराशी काहीतरी आपलं देणं आहे आपलं ह्या ठिकाणी नाळ आहे त्यामुळे तिथं काम असताना पण रोज सकाळी ऑफिसच्या गाडीने जाऊन काम आवरून परत आपल्याच गावात परत येतो आम्ही जबाबदारी दिली चांगलं पाठवलं पण व्यक्तीने गाव सोडल्याने असा हा सुरेला नारा उमेदवार काँग्रेस पक्षाने दिलेला या बाजार समितीने जे चांगलं काम केलं त्याचा अनुभव तु ह्या नगर परिषदेसाठी काहीतरी चांगलं करण्याचं मानस त्यांनी मला या भाजप पक्षाला पराभूत करण्यासाठी तुम्ही आम्ही एकत्र येणं खूप गरजेचं फसवणूक करणारा पक्ष आहे तुम्हाला आयुष्य दाखवणार परत काय तरी पैसे देतो म्हणणार निवडणूक झाल्यावर पैसे बंद होणार आहेत आता वस्तुस्थितीत आहे तुम्ही विचार करा मागच्या झालेल्या विधानसभेत जानकर साहेब ह्या ठिकाणी लिंगायत समाजाची मतं पडावी म्हणून घोषणा केली एक और एक फ्री तुम्ही भाजपचा आमदार निवडून द्या आणि आम्ही अगळी डॉक्टरना आमदार आता ज्या भाजपच्याच व्यक्तीला हे निशेप दिला त्याला फसदारचा केला हवं जात ज्याला आमदार त्यांना सांगितलेलं त्याला आता बळी दिलाय उमेदवार पण येणार बळी दिलाय नगरपालिका आता त्यांची मी आश्वास झालेत नाही पण चुकून नाही तर म्हणतील आता जरा थांबा तुम्ही नगरपालिका झाला आता आमदारकी काय मिळत नाही आणि पटलं तर काय म्हणणार तुझी ताकद नाही तुला त्याला आमदारकी देऊ पक्षासाठी असून राबलेल्या व्यक्तीला पैसे पदंच घातलेल्या व्यक्तीला हे असं फसवतात जनतेला फसवायला त्याला किती वेळ लागणार तुम्हाला हे करतो ते करतो कोण फसवलो पंतप्रधान त्यांचेच आहेत अकरा बारा वर्ष त्यांचेच पंतप्रधान आहेत गेल्या दहा वर्षापैकी आठ वर्ष त्यांचाच आहे एवढं असताना काय खासदार त्यांचेच होते आपण शहराला दिला तालुक्याला दिला ह्या वर्ष तुमचा खासदार होता अहो ह्या ठिकाणी जी मंडळी वस्तु आहे विक्रमदा या ठिकाणी आपण आमदार निवडून दिले त्यांनी इथं जमिनी तुमच्या शेतकऱ्यांच्या तुमच्या शेतकऱ्यांच्या जमिनीत पाणी नाही बघून त्यांनी भांडले हट्टे केला आणि ह्या ठिकाणी पाणी आलं प्रतिकदा जानकर साहेब एक हजार कोटी दिल्लीतनं मंजूर करून आणले आणि या महिशा प्रकल्पाला हजार कोटी दिल्यामुळे पाणी दम तालुक्यात पहिला तलावा दोन हजार तेराला हे विक्रमने मान्य जातील विक्रमदा आमदार झाले तर विक्रमदा गावागाव करून भांडण केलं आणि हे जी मंजुरी आली विस्तार योजनेची जी विक्रण आमदार असताना त्यांच्या भांडण्यामुळे जे ग्रामपंचायती सामान्य आणि कर्नाटकात काय दल दिल्यामुळे पैसे या ठिकाणी सांगतात आमदार म्हणून तुम्ही निवडून आल्यावर किती निधी जादा वर्ग केला केंद्रात निधी मिळवण्यासाठी मैशाल प्रकल्प प्रसिद्धी पैसे आणले होते केंद्रात निधी मिळवण्यासाठी राज्याने प्रस्ताव पाठवा लागतो केंद्राकडे विस्ताराचा निधी मी खासदार तालुक्यातून वर्षभराचे मागा फक्त प्रस्ताव पाठवा तर ह्या आमदाराचे निष्णूक कारण प्रस्तावता विकास झाला तर शहराचा विकास होणार एवढं दुकाना काढून बसलाय कोण येणार खरेदीला शेतकरी जर जगू शकला नाही तर काय खरेदी करणार आहे ते म्हणताय सर म्हणते बाब उघडणार हे उघडणार तुम्ही काय देऊ तर माश्या मारत बसणार कसली पेट फिटणार आहे या जतच्या पेटेला सगळ्यात जास्त शेजारच्या कर्नाटक लोक जतलं व्यापारी भोंगाला येत होते बाजाराला येत होते तिथं काँग्रेस सरकार आला तिथं प्रगती व्हायला लागली इथं आलं भाजप सरकार इथं दुर्गती व्हायला लागली आता आपली लोक आता करताना खरेदी करायला यायची बंद झाली का परिस्थिती नाही कुठे तरी काँग्रेस पक्षाचा विचार जीवन दादा ठिकाणी राबतात त्याला कोणतरी साथ दिली पाहिजे लढाई काँग्रेस विरुद्ध भाजपच आहे तो कमळ रोज आपल्या डोक्यात घुसून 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 ते मोदीचा चेहरा टाकून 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 आपल्या बी नावानं कधी आपण ती कमल चालू करतो आवती एवढ्या डोक्यात घुसवलं आहे फसव्या लोकांनी आणि कमळाची विधू बघताना फुलं तर त्यात फुट पडायची या ठिकाणी बी टी म्हणून काही लोक उभे आहेत भाजपचे भाजपला मदत व्हावी म्हणून काही उमेदवार उभे आहेत त्याला रसत सुद्धा की जे दिल्लीत सरकार मोदींचं आहे आणि जे महाराष्ट्रात फडणवीसांचं आहे तिथूनच रसत आलेली आहे हे आपल्या विरोधातलं पॅन उभं करायचं हे आपण विसरून चालणार नाही खरा पुरोगामी विचार ह्या ठिकाणी खरी तक जत करायची जत शहराचं जे डीएनए आहे ते डीएनए असलेलं पॅनल पक्षाने राष्ट्रीय समाज पक्ष डीपीआय राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार या सगळ्यांना मिळून ते उभं केलेलं आहे चांगले उमेदवार तुमच्या सर्वसामान्यातले उमेदवार तुमची कामं करणारे उमेदवार बोलणारे उमेदवार सभागृहात भांडणारे उमेदवार ह्या ठिकाणी उभं केलेले आज खासदार म्हणून मी निवडून गेल्यावर मला सुद्धा ह्या नगर परिषदेसाठी जास्तीत जास्त निधी द्यायचा आहे तो निधी देण्यासाठी ह्या ठिकाणी मला काँग्रेस पक्षाचा नगराध्यक्ष तुम्ही पुन्हा निवडून द्यायचा ह्या ठिकाणी सर्वच सर्व तेवीस लोक तुम्ही निवडून द्यायचे खास करून विक्रम ठोणे या ठिकाणी वेगळ्या चिन्हावर त्यांच्या हक्कापूर्वी चिन्हावर जो त्यांना सुद्धा आपण निवडून द्यायचं आहे आपल्याला जे अडथित आपल्याला साथ द्यायला आपल्याला आलेले आहे त्यांचं सुद्धा आपण कुठे मतदान कमी दाखवून चालणार नाही की सर्वच सर्व उमेदवार आपण निवडून की अजून प्रचार खूप पाच सात दिवस आम्ही अजून येणार आहे पण माझा थोडा वेळ कट करतो आणि जानकर साहेबांना माझा विनंती करतो की तुम्ही तुमचं अध्यक्ष भाषण या ठिकाणी धन्यवाद